ಹೊಟ್ಟೆ ತಿನ್ನೋಣ.
नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यामध्ये खूप ठिकाणी पाऊस झालेला आहे. तुम्ही या मागील व्हिडिओ पाहिलाच असेल, नदींना पूर आलेला आहे, म्हणजे खूप जोरदार पाऊस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पाऊस कुठे होणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करीत नाही. जे सबस्क्राईब करतील त्यांना पुढील हवामान अंदाजाचा महत्त्वाचा व्हिडिओ पाहायला मिळेल, कारण की पावसाचा जोर पुढील काही दिवसात अजून वाढणार आहे. तर सबस्क्राईब करायचे आहे, खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. जर पाहायला गेलं तर आज विदर्भातील आपल्याला भरपूर ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. विदर्भातील जर पाहायला गेलं तर तुरळक ठिकाणीच आपल्याला पाऊस शक्यता आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर दक्षिणेकडील जो भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात पाऊस पाहायला मिळू शकतो. सध्या लातूर, सोलापूर या ठिकाणी पावसाचे वातावरण तयार होताना आपल्याला दिसत आहे. रात्री उशिरापर्यंत ही स्थिती राहण्याची शक्यता आहे. बीड, धाराशिव, नांदेड, परभणी या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. जर पंधरा सोळा तारखेचा विचार केला तर सोळा तारखेला देखील राज्यामध्ये पावसाचं वातावरण पश्चिम महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे व इतर राज्यामध्ये जे आहे ते हवामानात थोडा बदल होऊन वातावरण जे आहे ते काही ठिकाणी कोरडे देखील पाहायला मिळू शकते. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.